नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माझी वसुंधरा अभियानात संपूर्ण कोकण विभागातून ठाणे जिल्ह्यातील फांगुळगव्हाण ग्रामपंचायतीला तिसरा क्रमांक, तर ठाणे जिल्ह्याचा सर्वोत्तम कामगिरी म्हणून गौरव. एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात माझी वसुंधरा हे अभियान राबवण्यात आले. या अभियानात पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पाच तत्वांचे जतन, संवर्धन व विकास करणे याविषयी जनजागृती करण्याच्या स्पर्धेत कोकण विभागातून एक हजार चारशे आठ ग्रामपंचायतीमधून ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील फांगुळगव्हाण ग्रामपंचायतीला तिसरा क्रमांक मिळाला आहे. तर ठाणे जिल्ह्याचा सर्वोत्तम कामगिरी करणारा जिल्हा म्हणून कोकण विभागातून गौरव केला आहे. त्यामुळे या ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी, B D O, deputy C E O, C E O यांचे अभिनंदन होत आहे. माझी वसुंधरा अभियान हा महाराष्ट्रातील स्थानिक संस्थांमधील पर्यावरणाच्या संवर्धनासाठी निसर्गाच्या पंचतत्वावर, पंचमहाभूतांवर आधारित माझी वसुंधरा या उपक्रमाअंतर्गत राबवण्यात येणारा पहिला कृतिशील उपक्रम आहे. दोन ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी मंत्री पर्यटन, पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभाग यांच्यातर्फे हे अभियान सुरू करण्यात आलं होतं. एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत संपूर्ण राज्यात हे राबवण्यात आलं. या अभियानात पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचतत्वाचे जतन, संवर्धन व विकास करणे याविषयी जनजागृती करण्याच्या स्पर्धेत कोकण विभागातून सुमारे एक हजार चारशे आठ ग्रामपंचायतींनी भाग घेतला होता. या स्पर्धेचा निकाल काल म्हणजे शुक्रवारी जाहीर झाला. यामध्ये संपूर्ण कोकण विभागातून ठाणे जिल्ह्यातील मुरबाड पंचायत समितीच्या अंतर्गत असलेल्या फांगुळगव्हाण या ग्रामपंचायतीचा तिसरा क्रमांक आला आहे. तर कोकण विभागात सर्वोत्तम कामगिरी करणारा म्हणून ठाणे जिल्ह्याचा गौरव करण्यात आला आहे. त्यामुळे ग्रामपंचायत फांगुळगव्हाणचे सरपंच सविता रवींद्र भला, उपसरपंच राजू आंबो भला, सदस्य लक्ष्मी शंकर भला, मनीषा किरण कारभळ, विमल सोनू पोकळा, दगडाबाई कल्पेश खाकर, पांडुरंग शंकर साबळे, तानाजी देऊ भला, विठ्ठल काऊजी भला आणि ग्रामसेवक बाळू कोकणे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे. तर हे यश मिळवण्यासाठी ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी Rohan Ghuge, deputy C E O Shri Kale, तत्कालीन गटविकास अधिकारी श्वेता पालवे मॅडम यांचे अमूल्य मार्गदर्शन, तसेच गटविकास अधिकारी श्री राठोड, समन्वयक आयुक्त कार्यालय अमोल पडळकर, बी डी ओ सुरेशो, विस्तार अधिकारी श्री भोसले मुरेकर, कृषी अधिकारी जाधव, चौधरी, श्री गायकवाड आदींनी विशेष सहकार्य केलं.
त्यांचे ग्रामपंचायतीने आभार मानले आणि माझी वसुंधरा पाच शून्य अभियानात अधिक जोमाने सहभागी होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे फांगुळगव्हाणच्या सरपंच सौ सविता रवींद्र भला यांनी सांगितलं. ग्रामपंचायत फांगुळगव्हाणनी माझी वसुंधरा अभियानात पटकावले तिसरा क्रमांक. हा ऐतिहासिक मुरबाड तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा असल्याचे मत आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केले. Yes News Maharashtra साठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.